अनेक दिवसांपासून लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती आणि अखेर ज्या दिवसाची सर्वच मतदार वाट पाहत होते तो दिवस उजाडला. वीस मे रोजी महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि अंतिम टप्प्याचं मतदान अखेर पार पडलं. सकाळी सात वाजल्यापासून या मतदार प्रक्रियेला सुरुवात झालेली. या टक्केवारीत दुपार आणि संध्याकाळपर्यंत चढ उतार होत होता. पण या मतदानाच्या प्रक्रियेत kalyan dombiwali मतदारसंघात सर्वाधिक कमी सत्तेचाळीस पॉईंट दहा टक्के इतक्या मतदानाची नोंद झाली. पण यामागचं नेमकी कारण काय आहे आणि ह्या मतदानामुळे कोणाला किती फटका बसू शकतो हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री eknath shinde आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासाठी प्रतिष्ठेचा असणारा kalyanloksabha मतदारसंघ. या मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेच्या vaishali darekar तर शिंदेच्या सेनेचे shrikant shinde अशी लढत रंगली होती. मुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र shrikant shinde यांच्या नावाची घोषणा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली होती. शिवसेनेच्या फुटीनंतर eknath shinde यांनी devendra fadnavis यांची साथ देत mahayuti त सामील झाले. त्यामुळे भाजपची साथ लाभल्याने ही लढत चांगलीच रंगली होती. त्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दर्शवला. त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील जाहीर सभा घेतली. राज ठाकरे यांनी पाठिंबा दर्शवल्यानंतर स्थानिक आमदार राजू पाटील यांची kalyanमध्ये अधिक ताकद आहे. मनसेने पाठिंबा दर्शवल्यानंतर राजू पाटील हे मनापासून सहभागी झाले. तर दुसरीकडे डोंबिवलीमध्ये भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी देखील श्रीकांत शिंदेसाठी चांगलीच कंबर कसली. तरीही ग्राउंडवर एक वेगळीच चर्चा होती. त्याचबरोबर स्वतः मुख्यमंत्री eknath shinde यांनी श्रीकांत शिंदेसाठी रोड शो देखील केला. kalyanमधील हजारो कोटींची विकास कामे, सामाजिक माध्यमांमध्ये मिळणाऱ्या प्रसिद्धीची रेलचेल अधिक असल्यामुळे महाराष्ट्राला विक्रमी करण्याचे shrikant shinde यांचं स्वप्न होते. तर दुसरीकडे vaishali darekar यांच्यासाठी स्वपक्षासोबतच महाविकास आघाडीची साथ अधिक मिळाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या vaishali darekar यांचं पारडं जड असल्याचं दिसून आलं. या मतदारसंघांप्रमाणेच उल्हासनगरमध्ये बेचाळीस पूर्णांक अडुसष्ट टक्के, अंबरनाथ येथे चाळीस पूर्णांक एक टक्के, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या मुंब्रा कळवा येथे चाळीस पूर्णांक पस्तीस टक्के मतदान झाले. तर डोंबिवलीमध्ये बेचाळीस पूर्णांक एकावन्न टक्के आणि kalyanमध्ये बेचाळीस पूर्णांक दहा टक्के इतके मतदान झाले. ऐन मतदानाच्या दिवशी अनेक मतदारांची नावे मतदान यादीत नव्हती, त्यामुळे नावे शोधून देण्यात चांगलीच मेहनत घ्यावी लागली. मागच्या वर्षाच्या तुलनेत ठाण्यात एकोणीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले होते आणि kalyanloksabha मतदारसंघात पंचेचाळीस टक्के मतदान झालं. त्याच्या तुलनेत यंदा सत्तेचाळीस पॉईंट दहा टक्के मतदान इतकं झालंय.
Eknath shinde हे मुख्यमंत्रीपदी असल्याने त्याचा फायदा होईल अशी शक्यता होती, पण तसं झालं नसल्याचं दिसून येते. ऐन मतदानाच्या दिवशी kalyan सारख्या हाय व्होल्टेज मतदारसंघात अनेक नागरिक मतदानासाठी खोळंबले होते. काही अधिकारी मुद्दाम करत आहेत असा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी केला. kalyanमध्ये सकाळपासूनच संथ गतीने मतदान सुरू होतं. दुपारपर्यंत अधिक मतदान होईल असं वाटत असताना उन्हाच्या तडाख्याने नागरिकांनी मतदान केंद्राकडे पाठ फिरवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी shrikant शिंदेंसाठी जाहीर सभा घेतली. ज्या जल्लोषाने प्रचार करण्यात आला त्याच जोमाने मतदारांनी केंद्रावर कमी हजेरी लावल्याचं दिसून आलं. त्यामुळे ह्या सभेचा मतदानावर फारसा प्रभाव पडताना दिसून आले नाही. ठाणे लोकसभा मतदारसंघांप्रमाणेच याही मतदारसंघाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं, पण कमी मतदानामुळे shrikant shinde यांना पुन्हा वाट पाहावी लागणार का? kalyanमध्ये सर्वात कमी मतदान झाल्याने vaishali darekar किंवा shrikant shinde यांपैकी कोणाचं पारडं जड होणार आणि चार जूनला निकाल कोणाच्या बाजूने लागणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.